राज्यात Maharashtra Kesari कुस्ती स्पर्धा दरवर्षी एकदाच झाली पाहिजे अशी मागणी जोर धरतीये. या मागणीसाठी डबल Maharashtra Kesari पैलवान Chandrahar Patil यांनी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण सुरू केलंय.
एक राज्य एक खेळ एक संघटना ही संकल्पना Maharashtra शासनाने राबवली पाहिजे, असे मत पैलवान Chandrahar Patil यांनी व्यक्त केले. Maharashtra Kesari कुस्ती स्पर्धा आयोजकांनी Maharashtra केसरीच्या विजेत्या पैलवानास 1 कोटी रुपयांचे बक्षीस द्यावे अशी मागणी केली. ज्या पद्धतीने 3 वेळा Maharashtra Kesari झाल्यानंतर DYSP पदी थेट नियुक्ती करण्यात येते, त्याच पद्धतीने एकदा Maharashtra Kesari झाल्यानंतर PSI पदी थेट नियुक्ती झाली पाहिजे अशीही मागणी केली. पैलवान शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांच्यावरील 3 वर्षांची बंदी हटवण्यात यावी आणि राज्य व राष्ट्रीय स्पर्धांमध्ये पैलवानांची डोपिंग टेस्ट करावी अशी आग्रही मागणी त्यांना केली आहे. या मागणीसाठी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण आंदोलन करायला सुरुवात केली आहे.
आज Maharashtra मध्ये 2025 सालात जवळजवळ 4 Maharashtra Kesari Maharashtra मध्ये होणार आहेत, जे खरोखर वर्षाला एक Maharashtra Kesari झाली पाहिजे. आज एका वर्षात 4 Maharashtra Kesari या Maharashtra मध्ये होणार आहेत. ज्या Maharashtra Kesari पदामध्ये जे वजन होतं, एक वलय होतं, ते ह्या दोन्ही संघटनेच्या वादामध्ये कुठेतरी कमी व्हायला लागले. 4-4 Maharashtra Kesari, त्याचबरोबर युवा Maharashtra Kesari, कुमार Maharashtra Kesari, ग्रीकोरोमनचा Maharashtra Kesari, महिला Maharashtra Kesari, म्हणजे ह्या Maharashtra Kesari पदाचा खेळ लावला या संघटनांनी. म्हणून या संघटना दोन्ही समन्वयानं जर एक होऊन जर एक Maharashtra Kesari स्पर्धा घेत असतील तर ठीक, तर सरकारनं ह्यात लक्ष घालून सरकारनं ह्यावर नियंत्रण ठेवून सरकारची कमिटी नेमून राज्यामध्ये एक Maharashtra Kesari दरवर्षी झाली पाहिजे. एक राज्य एक खेळ एक संघटना ही निविदा शासनानं काढली पाहिजे की जे या पद्धतीनं कुस्ती क्षेत्राला जी कीड लागलेली आहे संघटनेच्या वादाची, त्याच पद्धतीनं अनेक खेळामध्ये ही कीड लागलेली आहे. त्यामुळे शासनानं ही शासनासाठी 5 मिनिटाचं काम आहे, एक राज्य एक खेळ एक संघटना ही निविदा काढावी. त्याच पद्धतीने Maharashtra Kesari विजेत्याला आयोजकानं, सरकारनं नाही, आयोजकानं 1 कोटी रुपयाचं बक्षीस दिलं पाहिजे. त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीनं 3 वेळा Maharashtra Kesari झाल्यानंतर DYSP पदी थेट नियुक्ती होती, त्याच पद्धतीने एक वेळा Maharashtra Kesari झाल्यानंतर PSI पदी तर नियुक्ती झाली पाहिजे. शिवराज राक्षे, महेंद्र गायकवाड यांच्यावरची 3 वर्षाची बंदी उठली पाहिजे आणि राज्य राष्ट्रीय स्पर्धांमध्ये जात असताना पैलवानांची डोपिंग टेस्ट झाली पाहिजे. ज्या पद्धतीनं सगळेच खेळ डोपिंगच्या विळख्यात अडकले त्या पद्धतीनं कुस्ती क्षेत्रसुद्धा अडकले, त्यामुळे त्यासाठी शासनाच्या वतीनं डोपिंग टेस्ट झाली पाहिजे, जेणेकरून पैलवान ज्या डोपिंगमध्ये अडकलेत ते त्यातनं बाहेर निघतील. ह्या प्रमुख माझ्या 6 मागण्या आहेत.